पाहूयात पुढची बातमी. अजित पवारांकडून ऑपरेशन घड्याळाला सुरुवात झालेली आहे. Sharad Pawar पक्षाचे काही खासदार Ajit Pawar यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. Ajit Pawar यांच्याकडून ऑपरेशन घड्याळाची जबाबदारी सुनील तटकरे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. अनेक खासदार अजित पवारांच्या संपर्कात असल्यामुळे सुप्रिया सुळे देखील नाराज आहेत. राजकीय वर्तुळामध्ये ऑपरेशन घड्याळाबद्दल जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, आपण पाहतोय की पवारांचे अनेक खासदार म्हणजे Sharad Pawar यांचे अनेक खासदार हे अजित पवारांच्या संपर्कात असल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जे हे ऑपरेशन घड्याळ आहे त्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. शुभम.
जान्हवी, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की Sharad Pawar यांचे एकूण आठ खासदार जे आहेत हे सध्या महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये आहेत आणि त्यातून काही खासदार जे आहेत हे Ajit Pawar यांच्या संपर्कात आहेत आणि याची संपूर्ण जबाबदारी जी आहे सुनील तटकरे यांच्याकडे देण्यात आली अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती जी आहे ती मिळत आहे. आपण बघू शकतो एकीकडे केंद्रामध्ये जे आहे मोठे बदल होणं सुरू आहे, वन नेशन वन इलेक्शन असे अनेक मुद्दे जे आहेत हे देखील सुरू आहेत आणि याचमुळे कुठेतरी समजा एनडीए मध्ये अजून खासदारांची संख्या वाढते तर वन नेशन वन इलेक्शनसाठी विरोध हा जो आहे तो देखील कमी होऊ शकतो आणि सोबतच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामध्ये अजून बळ जे आहे ते वाढू शकतं.
जी
Ajit Pawar यांचं समजा काही खासदार जे आहेत Ajit Pawar गटामध्ये सामील झाले तर अशा पद्धतीत मोर्चे बांधणी आणि ऑपरेशन घड्याळ जे आहे ते Ajit Pawar यांच्याकडनं राबवण्यात येण्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळत आहे आणि त्यामुळे आता आगामी काळामध्ये कोणते खासदार Ajit Pawar यांच्या संपर्कात असल्यानंतर Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि सोबतच सुप्रिया सुळे देखील या सर्व गोष्टीमुळे कुठेतरी नाराज असल्याचा सूर जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचण्याची माहिती जी आहे जान्हवी ती मिळत आहे.
हम्म
त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण महायुतीचं सरकार जरी आलं असलं तरी शांत नसेल शांत नाही झालेलं आहे.
अगदीच
महाविकास आघाडीतले असतील किंवा मग इंडिया आघाडीतले खासदार असतील यांना कुठेतरी आता आपल्या महायुतीमध्ये आणि आपल्या पक्षामध्ये सामील करून घेण्यासाठी हालचाली ज्या आहेत त्या जोरदार सुरू आहेत. जान्हवी.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीसाठी.